आषाढी एकादशी सोहळा जसजसा जवळ येईल तशी पंढरीत भाविकांची गर्दी वाढू लागली असून पदस्पर्श दर्शन रांग थेट गोपाळपूर रस्त्यावरील पत्राशेडपर्यंत पोहोचली आहे. भाविकांना दर्शन रांगेत सुविधा देण्यासाठी एकीकडे प्रशासन आणि मंदिर समिती परिश्रम घेत असतानाच दर्शन रांगेत सुरक्षेसाठी उपस्थित असलेल्या सुरक्षा रक्षकाने विने गल्ली येथील दर्शन रांगेत भाविकास त्याच्या कुटुंबासमोरच धक्काबुक्की केल्याचा प्रकार घडला आहे. सदर सुरक्षा कर्मचारी आणि भाविक यांच्यात होत असलेला वादविवाद व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून सदर घटना शुक्रवारी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास घडली आहे. वारकरी पाईक संघाचे हबप वीर महाराज यांनी घडलेल्या प्रकाराची माहिती घटनास्थळी उपस्थित असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांना देत सदर सुरक्षा कर्मचाऱ्यांवर केवळ निलंबनाची कारवाई न करता गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे.
ठळक घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.